नमस्कार, मी कृष्णकमल ज्वेलर्सचे मालक बाबुराव पवार. आम्ही ग्राहकांच्यासाठी अतिशय चांगली योजना आणलेली आहे. त्या योजनेचा ग्राहकांनी पुरेपूर फायदा घ्यावा. आमच्या ज्वेलर्सला 24 वर्षे झाली, आम्ही सतत ग्राहकांची चांगल्या प्रकारे सेवा करतो, चांगलं चोख सोनं देतो आहे. त्यामुळं आमचा ग्राहकांच्यामधून प्रचंड मोठा उत्साह आहे. कृष्णकमलवरती फार मोठा विश्वास आहे. आम्ही कोरोना काळापासून स्कीम ही आयोजित केली नव्हती, तरी आता ह्या वर्षी आम्ही एक मोठ्या प्रमाणात आणि एक मोठं दुकान आम्ही 4000 स्क्वेअर फूटचं दालन केल्यानंतर अशी स्कीम ही आयोजित केली नव्हती. तर आत्ता आम्ही लग्नसराईनिमित्त आणि लग्नसराईमध्ये जे जे जो लोक दागिने खरेदी करणार आहेत, तर त्यांच्यासाठी एक चांगली स्कीम आम्ही आणलेली आहे आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून खरेदी होईल आणि आपल्याकडं चोख आणि सगळे हॉलमार्किंग HUID केलेलेच दागिने असतात. प्रचंड प्रमाणात व्हरायटी असते, परंतु एक लोकांना काहीतरी वेगळं आणि आम्ही खरेदी केली आणि एक काहीतरी गिफ्ट मिळालं किंवा एक खरेदी केल्यानंतर गिफ्ट मिळावं, ह्या हेतून आम्ही एक मोठी एक लकी ड्रॉ स्कीम म्हणून एक आयोजित केलेली आहे आणि ती आज आम्ही लॉन्च करतो आहे.
नक्की काय आहे, किती?
आता ते 251 बक्षिसं आहेत, 251 ते 260. तर ए, बी, सी अशा तीन कॅटेगरी केलेली आहेत. तीन कॅटेगरी केलेली आहेत. तर ए कॅटेगरीमध्ये जे आहे ते आपण फोर व्हीलर गाडी ठेवलेली आहे. नंतर एक जेंट्स टू व्हीलर ठेवलेली आहे, एक लेडीज टू व्हीलर ठेवलेली आहे आणि इतर fridge, washing machine, LED TV अशा असंख्य प्रापंचिक उपयोगात येणाऱ्या किंवा घरगुती उपयोगात येणाऱ्या चांगल्या एक आटाचक्की अशा एक 100 वस्तू अशा आहेत. मग ए कॅटेगरीत. बी कॅटेगरीमध्ये एक बुलट गाडी आहे. एक तरुण युवा आहेत, त्यांची जर खरेदी काय चेन ब्रेसलेट वगैरे युवक आजकाल घेतात, तर त्यांना वाटलं की बाबा मला खरेदी केल्यानंतर काय भेटेल, तर त्यांना एक त्यांच्यासाठी एक बुलट, हिरो होंडा आणि एक लेडीज गाडी आणि इतर असे जे fridge, washing machine, TV, इतर मिक्सर हे चांगले चांगले आणि ब्रँड कंपनीचे सगळे साहित्य असे आपण ठेवलेले आहेत. आणि सी कॅटेगरीमध्ये एक लेडीज गाडी आणि फ्रीज, TV असे मोठमोठ्या एक 10, 15, 20 हजारापर्यंतच्या त्या वस्तू आहेत. तीन चार पाच बक्षिसं आणि छोट्या छोट्या अशा वस्तू 50, असे 260 वस्तू आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून हा सगळा ज्यावेळेस आपला संपूर्ण कार्यक्रम होईल किंवा खरेदीचा एक कालावधी संपेल, एक टार्गेट अचीव पूर्ण होऊन जाईल, त्यावेळेस आपलं हे सर्वांच्या पुढं आम्ही जेवढे आत्तापर्यंत लकी ड्रॉ केले ते सर्व जेवढे ग्राहक आहेत त्यांना बोलवून एखाद्या मोठ्या हॉलमध्ये त्यांची नाश्त्याची जेवणाची सोय करून दिवसभर हा कार्यक्रम आपण एक अधिकारी लोक, चांगले प्रतिष्ठित लोक स्टेजवर बोलवून आणि जेवढे ग्राहक येतात त्यांच्याबरोबर येणारी लहान मुलं, त्या लहान मुलांच्या हस्तेच आम्ही आत्तापर्यंत लकी ड्रॉ काढले आहेत. एकदम पारदर्शी आणि स्वच्छ, जी पूर्णपणे ते बॉक्स हलवून एक चिठ्ठी आणून आणि त्याचं पूर्ण व्हिडिओ शूटिंग केलं जातं काढलेल्या चिठ्ठीचं सुद्धा, की त्याच्यात कुठंही अजून तुम्हाला बघायचं झालं प्रत्येक चिठ्ठी कशी काढली आणि कुणाचं नाव निघलं, त्यात कुठलाही आमच्याकडून हे होत नाही, चिटिंगबाज होत नाही आणि विश्वासघात होत नाही. त्यामुळे प्रचंड कस्टमरची इच्छा होती की तुम्ही इतक्या दिवस 2-3 वर्ष झाले स्कीम का राबवली नाही आणि तुम्ही राबवा. आम्ही इतर दुकानातनी स्कीमा बघतो पण कसा लकी ड्रॉ झाला, कुठं केला आणि कधी झाला आणि कशा पद्धतीने केला आम्हाला कळतसुद्धा नाही. आणि तो विश्वासार्थ बरेच कस्टमर आमच्या पाठीमागे लागले होते की तुम्ही हा करा, म्हणून म्हटलं ठीक आहे आपण करू, पण दर्जेदार करू, लोकांना एक आवडेल असा करू आणि त्यांची अगदी मनापासून जी आनंदी उत्साही खरेदी होईल आणि त्या खरेदीवर लागणारं कुपन मिळाल्यानंतर त्यांना हा डबल आनंदाचा उत्साह निर्माण होईल, ही अशी आम्ही स्कीम राबवली आहे.
सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा.
आणि सर्वांनी कराड तालुका, सातारा जिल्हा, सांगली जिल्ह्यातून आमचे प्रचंड ग्राहक आहेत. आमचे 20-25 हजार फिक्स ग्राहक म्हणजे हे आमचे कृष्णकमल ज्वेलर्सचा फार मोठा ॲसेट आहे. आणि त्या ग्राहकांनी, ह्या सर्व ग्राहकांनी ह्या संधीचा आणि ह्या योजनेचा पूर्णपणे फायदा घ्यावा आणि चोख सोनं व HYD असलेले सोनं अतिशय आकर्षक डिझाईनमध्ये बनवलेले खास या योजनेसाठी त्याचा पूर्ण त्यांनी लाभ घ्यावा.